पालकमंत्रीपदाचा तिढा कायम असतानाच Eknath Shinde नाशकात दाखल. मतदारांचे आभार मानण्यासाठी शिंदेंचा नाशिक दौरा. मुंडे भुजबळ राष्ट्रवादीच्या संघटनात्मक जबाबदारीत संघटनात्मक बांधणी आणि धोरणात्मक निर्णयांसाठी राष्ट्रवादीच्या कोअर कमिटीची स्थापना. आरोग्यमंत्र्यांच्या जिल्ह्यामध्ये जीबीएसचा पहिला मृत्यू. चंदगड तालुक्यातील साठ वर्षीय महिलेला जीबीएसची बाधा. मनोज जरांगेंनी त्यांचं आगामी आंदोलन गुंडाळलं. पंधरा फेब्रुवारीला होणार होतं जरांगेंचं आंदोलन. न्यू इंडिया सहकारी बँकेचे ठेवीदार घाबरले. बँकेच्या व्यवहारांवर रिझर्व्ह बँकेचे निर्बंध. तहव्वूर राणाला भारताकडे सोपवणार, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांचं आश्वासन. मोदींच्या अमेरिका दौऱ्याला लक्षणीय यश.